आहे की नाही?
हा
हुबळी, धारवाड, गारवाड, कोल्हापूर, नागपूर, सांगली, सातारा, बेळगाव,
लांब हात आहे तर राहू.
हो, अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी आमचे आडं दुकान.
आडत दुकान का म्हणलं मागून खात होता इकडं.
तसं नाही, आडं दुकान.
आडत दुकान आहे ते, आहे का?
सारा कारभार पाहण्याकरता आम्ही गेलो बेळगाव जिल्ह्यामध्ये आणि त्या ठिकाणी आम्ही एक बाई पाहिली, बाई.
बा हा हा मग बाया तर समधीकडे जायचंय की आपल्या घरादारात गल्लीपासून दिल्ली पातूर बघा बाया आहे त्याच की.
पण ती बाई काय वेगळी,
आता ही जगापेक्षा वेगळी बाई कसली पाहिली होती.
ती बाई आम्ही अशी पाहिली.
हा
गद्यातून सांगू का पद्यातून?
आता सदासजी गद्यातनच सांगा.
अशी कामिना आम्ही पाहिली, मुख तिला नऊशे तेरा, शिर वराला आणि मूर शिरायला, अर्थ करून पहा चातुरा.
म्हणजे एका बाईला नऊशे तेरा तोंड.
नऊशे तेरा तोंड.
काय बोंबला उगा आता सोडली की वाट. म्हणलं ग गरीब असेल पण मुख्य माझाच दिसतोय राव. अहो लंकेचा राजा रावण दहा तोंड त्याला, आणि अशा बाईला नऊशे तेरा तोंडाची बाई बघितली.
हा होय.
हे मला नाही वाटत तुम्ही बाई बघितली नाही तर असेल म्हणून.
मग मी सांगतो ती गोष्ट
लई खरी लई खरी खोट म्हणल्यावर बायको जाईल.
पहिलं खरीच आहे म्हणतो ह्यो, बरं म्हणू द्या. गेंदा, मग ती बाई कशी होती?
कशी होती?
स्वर्गमूर्त तिन्ही तळ चढून जाती थरथरा, ब्रह्म विष्णू महेश्वर तिला कापते थरथरा.
अरे चायला इतक्या गेला. बघा आता ही कुठल्या कुठं सांगितलं. ब्रह्म विष्णू सृष्टी ज्यांनी निर्माण केली ती बाईला भेटेली का हो? हा काय लागला फसवायला आम्हाला? हा देव कुठं बाईला भेट असते तर काय?
मग मी सांगतो ती गोष्ट.
नाही खरी खरे.
मग खरी काय म्हणतो ह्यो?
मग खोटी म्हणून काय बोंबलत बसू काय मी एकटा?
गेंदा, प्रत्येक बाई माणसं लुगडं कुठे नेसतात आहे की नाही?
कमरेला
पण तिथं तसं नव्हतं.
अजून हिचं कसं बदल झालं काय?
इथं कसं लुगडं गुंडाळ ती शिराला, चोळी घातली तिनं पायाला, गाल घोट्याला, नाक होटाला, दात पायाच्या अंगठ्याला
हा कमाला बाबा तुमचं. लुगडं डोक्याला, चोळी पायाला, गाल गोट्याला, नाक होटाला, दात पायाच्या अंगठ्याला.
अंगठ्याला.
काय वरडा होता. असली बाई तुम्ही बघितली?
हो.
अहो जगात तर आहे का अशा बाईचा अवतार?
मग मी सांगतो ती गोष्ट.
अरे बाबा तुझं सगळंच खरं आहे.
पहिला खरंच आहे मग तुम्ही.
खोटं म्हणून कोरडी देऊ
ए गेनबा, माझी गोष्ट संपली बाबा आता.
बरं झालं रे देवाना गारानं ऐकलं. गवळी आपल्याला आणून सोडा पटकीना, गवळी आपल्याला बोलवा. आयला बरं झालं खंडोबा मला बी पावला काय की मग, नाहीतर माझं बी होतं बारा बायला रेडा, तीन तेरा नऊ अठरा.
गवळी
काय झालं काका, फसवलं का नाही?
हो, अहो कशाचा फसलाच नाही तो.
मग खाऊ
अहो त्याला काहीतरी सांगितलं तर ती खरीच आहे म्हणतोय.
बर, खरीच आहे.
हो
काय राव एवढं मोठं तुम्ही आणि तुम्हाला ती फसलं नाही?
हा, फसलं नाही.
सरकार मी फसवतो त्याला.
हा, तुम्ही फसवा तुमच्या
गेनबा, आपली अट्ट काय?
खो गोष्ट खोटी म्हणलं का गोष्ट सांगणाऱ्याला खोटी म्हणणाऱ्यानं बायको द्यायची.
हा, कुणी कसली गोष्ट सांगू द्या, खरी म्हणलं पाहिजे.
बरोबर, खरे बायको द्यायची.
खोटी म्हणलं का सांग गोष्ट.
तुम्ही सांगायचा,
हा सांग.
तुम्ही सांगायचा.
मी सांगू काय?
हा हो सांगितली.
माझ्याकडे काय? काकाने सांग. काकाला काय गोष्ट सांगता आली नाही.
ते काय गोष्टीतला होय माणूस, पैशातला माणूस, आणि दुकानावर बसणारा.
गेनबा गेनबा, माणसांना जर गोष्ट सांगितली तर या बसलेल्या लहान लेकराला देखील गोष्ट पटली पाहिजे.
हा हा शाबास. आणि खरी ऐकणारे बसले ते.
हा, नाही या बसलेल्या माणसाला ऐकायला मिळालं तर निदान झोपलेल्या माणसाला तर ऐकायला गेली पाहिजे.
हा आता ते मागणं ऐकायचंय तर
मी आता गोष्ट सांगतो गेनबा.
सांगा.
आता माझं गावात घर म्हणजे गवळ्याचं एकट्याच,
एकच एकच घर आहे
पाचशे म्हशी दावणीला.
तरी वाळायला लागलाय दूध बघूनच.
का
दूध बघून कष्ट करून मसराचं शेणघाण काढून.
गेनबाई गोष्ट आहे गोष्ट.
बर बर.
मग पाचशे म्हशी दावणीला, आई वडील लहानपणी वारली, प्रपंचाचा गाडा माझ्या शिरावर.
हा वारले. मग आता दुसरं कोण आहे?
आता आम्ही नवरा बायकोच.
हा
आता काय करायचं गेनबा?
मग
एक दिवशी मी काय केलं, मसर सोडली दावणीची आणि हिंडवायला रानात गेलो.
काय केलं? बर रानात हा सोडल्या.
रानात गेलो, अशी म्हशी सोडल्या वावरात. आणि गेनबा काय तुला सांगायचं आहे, त्या मसराने चमत्कार असा केला, पाचशे म्हशीनं एकदाच नाच केला.
हा काय घोटाळा केला काय? हा तुम्हाला बघून.
हा, मी काय म्हशी फळी आहे रे?
आता पाचशे मशीन याला बघितलं तर एक मात केला.
अरे गेनबा, शेवटी मुखचित्राबाई.
पण तीच ती निसर्गातली गोष्ट आहे ती.
मग पाचशे म्हशीनं माज केला.
हा,
आता हे जर पाचशे म्हशी लावायच्या म्हणलं तर याला रेड किती लागत्याल?
तर पाचशे म्हणल्यावर शंभर पन्नास तर येणं असं असलं पाहिजे तशी.
बर गेनबा, पाचशे म्हशीत एकच रेडा होता, एकच रेडा होता.
हा, असं चाललेला काय उरत नाही त्याला. मग आता हा एका रेड्याकडनं पाचशे म्हशी
आरती करणे आहे की
तर येणं चाललंय.
पाचशे म्हशीनं माज केली, एकच रेडा होता पाचशे म्हशी.
बर मग
मग आता मी गवळी जातीनं मी काय केलं, खोच्या खावला.
हा काय केलं लोका होता खावला का धोतार काढलं?
पाचशे म्हशीत एकच रेडा होता.
बर
मग काय गेनबा तुला सांगायचंय, पाच मिनिटात पाचशे म्हशी पाच मिनिटात म्हशी लावून काढल्या मी फकड्यानं.
हा पाच बर एका रेड्याकडनं काय रेड्याला मदत केली काय तुम्ही? अरे आम्ही शेतकरी माणसं, एक म्हैस लावायचं झालं तास दोन तास आम्हाला जात्यात, आणि तुम्ही पाचशे म्हशी म्हणताय एका रेड्यानं पाच मिनिटात लावल्या. असला रेडा कुठला आणला होता? काय गोष्ट लावली या?
गेनबा नाही काय जमत. मग मी सांगतोय ती गोष्ट
खरी आहे बाबा, गोष्ट खरी आयला
आई गालीच्या जाग्यावर आलं की
माझ्या ध्यानातनच गेलो होतो राव.
हा म्हणला गेला का तो नाही लागत एका.
मी काय खोटी म्हणली काय?
मग आता गेनबा पाचशे म्हशी लावल्या, घरी घेऊन आलो, दावणीला बांधल्या.
हा बर हा चांगल्या
बायकोला म्हणलं तांब्याभर पाणी आण, चूळ भरू दे मला.
हा बर
म्हशी दावणीला बांधल्या, वैरण टाकली आणि चूळ भरतोया तवर पाचशे म्हशी येल्या लावून आलेल्या रानातनं.
टाकली. हा बघितलं का पाय गुण कसा आहे? पाहिजे का मसर तुमच्याकडे न्या लावायला या गवळ्या आहे का भिकार आहे होय?
काय झालं
हा म्हैस लावल्यापासून पावणे दहा महिने साडे नऊ महिने घेते आणि गाव रानात लावलेल्या म्हशी गावात लगी येले बी होय.
बर
तुझ्या बापाने येले होत्या का?
येणबा, ही गोष्ट आहे, मी सांगतोय ती गोष्ट.
हा मग खरे आहे बाबा, गोष्ट खरे. बायको घालून काय खरं आहे त्याच्या?
हा म्हणला गेला का पावणे दहा महिने किती
मग मी का खोटी म्हणलो काय गोष्ट?
आईला वाट सुटतो तर जाग्यावर येतोय राव. गेनबा, मग आता पाचशे म्हशी येल्या, पर तुला काय सांगायचं नवल, पाचशे म्हशी दूध देत होत्या, तर पाचशे म्हशीची रेडक देखील जन्मलेली दूध देत होती.
हा बा काय बा बरं झालं गवळीने तर गवळी तर आटला या. रेड का कुठं दूध देत असते त्या टकुऱ्यात मेंदू आहे का नाही?
देत नाही की काय? मग मी सांगतोय ती गोष्ट.
अरे आहे बाबा,
आई झाली तर खारीवर तर येतेच बघा.
रेड बी दूध देत. खरी आहे, खरी आहे.
मग गेनबा आता या पाचशे म्हशी, पाचशे म्हशी दूध देत देत होत्या, रेडकं पण दूध देत होती, पण आता ही दूध पिळायचं कशात?
हा देत होत्या, देत होती. आणि सासवायचं कुठं?
हा
मग काय केलं?
मग काय केलं? आता भांड एवढं मोठं आहे का?
आता कुठलं भांड एवढं मिळणार?
मग काय केलं?
हा
पाचशे म्हशी आणि पाचशे म्हशीची रेडक गावाच्या खालचं पायघर तलाव नाही का?
बर, ती दुष्काळातलं.
हा तिथं नेल्या.
बर, आता काय करतोय काय नाही.
म्या खोशा खावला
तळ्यात मसर नेऊन.
नेऊ.
बर,
आणि काय सांगायचं गेनबा, पाच मिनिटात पाचशे म्हशी फसा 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 पिळी तळ्यात तुडून भरलं.
हा तुझ्या घरी चहाला दूध नसतंय, आई घातलं पाहुणं यायचं बंद झालं. आणि पाचशे मशीन रेडक पाचशे म्हणतो तळ गच्च भरलं.
आता हो
तुझ्या बापानं तळ भरलं होतं का दुधानं?
गेनबा, मग मी सांगतोय ती गोष्ट.
खरी आहे बाबा. काय बी सांगू द्या, खरंच
आईला नाही तर म्हणतोय तिथे जागेवर येतो या.
बायको घालवून काय माझी आहे हो? काय मिळवलं मग?
मग गेनबा आता ही दूध तापवायचं कसं?
बा आता अवघड आहे बघा, आता हीच फसतोय बघा.
दूध तर काढलं, दूध तर दूध तापवलं पाहिजे,
तळ तर भरलं दुधानं,
त्याचं लोणी तर काढलं पाहिजे, तूप काढलं पाहिजे, ताक काढलं पाहिजे.
तर तर पण ते गरम केलं पाहिजे.
गरम कसं करायचं?
आता ही तर अवघड आहे.
मग मी काय केलं, घरी गेलो,
हा कशाला?
घरी गेलो आणि घरने गौरी आणली पेटलेली चुलीतली,
बर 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 बर.
आणि त्या तळ्याच्या कडेला का नाही अशी डबरं खणलं थोडं, आणि त्याच्या डबऱ्यात टाकली गौरी घेतला आणि जेव्हा वारं घातला असं
हा थोडं हा ती पेटलेली गौरी. हा बर, हा
गौरी धुपाय लागली की ती लाईट दिसती का?
घरानं पेट घेतला काही?
तसं नाही, गौरीने पेट घेतला तसं तिकडे तळ ऊस फसा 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 उतू यायला लागलो.
हा गौरीनं पेट घेतला. फसा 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 तुझ असं कर. शहाणा आहे तुझ्या आईचा शहाणा शहाणा आहे याच्या डोक्यात मेंदू. हा बरं झालं माझ्यासारखा असता तर तळ चुलीवर नेऊन ठेवला असत. डबर पाडलं म्हणून एक गौरी पेटलेली त्याच्यात टाकली, वारं घातलं का दुपाय लागलं इकडं ओसाया मारायला लागलं दूध फसा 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 फसा. अरे का काय गोष्ट सांग, बारक्या लेकराला तर पटल का?
काय झालं रे गेनबा, काय झालं?
एका गौरीनं कुठं तळ फसा फसा होतो येत.
मग मी सांगतो ती गोष्ट.
लई खरी लई खरी.
आधी त्रासा म्हणतोय, पुन्हा तिथे येतोय.
मी काय खोटं म्हणतोय?
बा मग आता ते दूध घुसळायचं,
हा
त्याचं लोणी काढलं पाहिजे.
करायला पाहिजे.
मग काय केलं, गावात गेलो, पाचशे बाया सांगितल्या दूध घुसळायला.
हा कशाला? आणि मसरत फिरवायची का नाही तळ्यात ना?
गेन आडवाच बोलतोय का तू?
आडवा का बरगाडीत बोललोय बाया आणल्या.
आज ते दूध घुसळलं पाहिजे का नाही?
हा रवी घेऊन
प्रत्येक बाईच्या हातात रवी दिली, बाईनी खोच्या खावला,
हा रवी खाऊली
अरे खोच्या खावला आणि बाईनी तळ्यात उड्या ठोकल्या, इकडे तिकडे घुसळान चालू.
होच्या कावला लोका घुसरायला बायांनाच घुसळत होती का काय? तुझ्या आईला बर घुसळ
मग काय लोण्याचा गोळा असा मोठा पर्वतावानी, हम्म मोठाची मोठा लोण्याचा गोळा.
पर्वतामध्ये. हा
माता येऊन पार्सल करायचं कुठं?
आता विचार पडला
माणसाची म्हणाय पिकतं तिथे विकत नसतं.
काही कराय
आता म्हणलं परस्थात पाठवायचं, पण आता गाड्या कुठं आहेत त्या?
परत येणार लांब हात घातला बाबा. हा घरात तवा नाही राव भाकरीला. आता परत लोणी निघाला येतो.
मग मी काय केलं,
हा
चार दिशेला
चार देशामध्ये
चार कॅनल काढलं.
अरे बाबा बघा तू.
हे उजनी जे कॅनल आहे का नाही, हा
हा हे तुझ्या दुधासाठी केलेला आहे तर.
आरती लोणी पार्सल करण्यासाठी चार दिशेला चार कॅनल काढलं.
होय काढलं,
ह्या दिशेला जर कॅनल जे लोणी पार्सल बारीक उचलायचा गोळा का त्याच्यात टाकायचा, त्या दिशेला लोणी पार्सल.
लोणी पाठवायचं. हा इकडे दार उघडायचं. अरे बापरे.
इकडे जर पाठवायचं म्हणलं तर इकडल्या कॅनेल मध्ये टाकायचं, त्या दिशेला कॅनेल पार्सल.
हा काय इकडे ऐकला का कसं पार्सल करताय? आणि तुम्ही सायकली घेऊन फिरताय.
गोष्ट आहे गोष्ट.
हा हा ज्या बापाच्या डोक्याला टाळू भरताना गोड तेल नव्हतं. आणि बघा आता काय लागा तुला काय आर काय गोष्ट आहे का असलं काय खऱ्यातलं काय आहे?
ये बा तुम्हाला हसतोच ना का? ते काय म्हणला, कसली पण गोष्ट सांगायची, खरी म्हणलं पाहिजे. मग माझी गोष्ट
असं लई खरी लई खरी
आई झाली तर तिथे येते बघा, खरी तर काय झटका सोडणार.
डबल खरी.
येन बा, आई शपथ माझी गोष्ट संपली. कुठवर लबाड बोलायचो
बोलवा कारवाडी काकाला.
काका, या इकडे.
काय झालं?
गेनबा चाप्टर आहे.
चॅप्टर
कसलं जर सांगितलं तर ती खरीच म्हणते, खरीचा झटका सोड नाही.
चॅप्टर
इतकं लबाड बोलत असते ती माणसाने.
बर
बघा बाबा आता तुमचे तुम्हीच.
हसलं नाही. हे बघ आता निघायचं बघू.
हा त्याला सांगा विचार.
हा हो
आणि चला हो पुढं.
गोष्ट गोष्ट. अरे मग मारामारी काय करतो?
मग माझ्या ऐकून घ्यायच्या आधी चला घरी म्हणताय,
म्हणजे तुझी गोष्ट ऐकायला पाहिजे काय?
आणि मग मग काही कडून धरायला पाहिजे
नाही नाही सांग सांग मग.
का? शेतकरी बघितलं का येड्यात काढते ती. आहे का ना? आता कसं कोणी गोष्ट कसली सांगू द्या, खरे म्हणलं पाहिजे.
नाही नाही हो हो
आणि खोटी म्हणलं का बायको द्यायची.
बरोबर आहे.
शेतकऱ्याचं माझं घर आणि गावात ज्ञानबा शेतकरी म्हणजे मी.
आता गोष्ट कोण सांगणार आहे?
मी काकाला बार बार बार.
कुणाला सांगतो? मी आलो जरा आता.
घरात आम्ही चार माणसं, बायको, आई, बाप आणि मी.
हो बर
आता म्हाताऱ्याला एक दिवशी मी म्हणलं, बाबा एक एक दोन एकर जमीन आहे ती मी माळावरली, शेतकऱ्याचं जीवन शेतात असतं, त्याला पाणी पाहिजे, अर्धा भरी इकान हिर पाडून पाणी करून द्या. ऐंशी नव्वद वर्षाचं म्हातारं लागलं झोपायला घरात. म्हणला माझ्या बापाची बाप कमाई आहे म्हणला, इकायचं नाव काढल्यापासून आणि पाणी वरचलं म्हाताऱ्यानं.
हा असं बर होय होय
हा जुनी माणसंच असली हो. मग काय एक दिवशी रुसलेलं म्हातारं खुरप घेतलं आणि गेलं रानात.
हा
रानात गेलं. आता रानात गेल्यानंतर मी म्हणलं रागा वैतागात काय तर करून घ्यायचं म्हणून मागणं गेलो दहा पाच मिनिटानं.
बर
खुरप्यानं आठ परुष हिर रानात खणली म्हाताऱ्यानं.
असं
हा खुरप्यानं पाच मिनिटात.
खुरप्यानं काय कळतं का सांगायला?
तुम्हाला कळालं का सांगताना?
खुरप्यानं आठ परोस हिर खणली.
आणि एका बायला नऊशे तेरा तोंड तुझ्या बापानं बघितले होते का? होय, बरोबर आहे का नाही? माझी गोष्ट
ए तुझी गोष्ट खरी आहे बाबा.
आठ परुष हिरीला पाणी किती परुष लागेल?
आता आठ परोस हिर खणली नंतर पाणी किती परत लागेल म्हणजे?
किती परुष लागेल?
अरे एक दोन परोस लागेल पाणी.
नऊ परुष पाणी लागलं.
हा आठ परोस विहीर आणि नऊ परोस पाणी.
हा सांडवा वाहायला लागला, पाण्यानं गावा वाहून गेली हिरीच्या.
अ काय नशा केलीस काय तू?
हे
अरे असं कुठं होतंय काय?
मग माझी गोष्ट
तुझी गोष्ट खरी आहे. काय बी सांग खरीच म्हणणार.
हा.
तेवढ्या लोकांनी माझ्या विरोधात कारवाई केली.
हा.
म्हणजे जन्म शेतकऱ्याच्या हिरीच्या पाण्यानं आमचं जुंधळ्याची नासधूस झाली. साऱ्या महाराष्ट्रात या पंधरा गावातली समजा जुंधळ्या पडलेलं जिकडे तिकडे ती जवारे माझ्या ताब्यात होत्या.
बर.
मग ती जवाऱ्या जी होत्या ती कडब काढून जिकडे तिकडे जवारी जवारी करून ठेवली. ढीग लागलं पोत्याच जवारीच्या. आता म्हणलं बायको बी मला म्हणली, कारभारी अन्न खाऊन माझा टाकून माझून ह्या मालाचं काहीतरी इकरी करा, हाती लागल त्याचा.
बरोबर आहे. हा. होय.
आणि नेहमी नासधूसच होत असते शेतकऱ्याची. गेलो पट्ट पडल्या तर म्हणलं कारखान्याचं, जिकडे तिकडे गेलो दहा पाच दहा पाच गावात मी फिरलो आणि पाच पन्नास ट्रक आणल्या मागून.
तू
हा पै पाहुणं मित्रमंडळी कुणी अजून पैसे घेणाऱ्याला बी द्यायचो.
बरोबर. होय.
पन्नास हजार ट्रक बोलवला, पन्नास हजार ट्रकात माल गच भरला.
हा.
आता म्हणलं ही माल नेवावा कुठं, प्रश्न पडला.
नेवा कुठं? हा.
तेवढ्यात माझ्या डोक्यात आलं, माझी बायको म्हणली कारभारी अहो कुठं जरी गेला तर मित्र प्रेम मध्ये तुम्ही सांगत होता की माझा मारवाडी काकाचा मित्र लय मोठा आहे आणि प्रत्येक गावात आडत दुकान आहे.
हा. हो, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये माझी आडं दुकान माझी.
म्हणलं का नाही?
होय.
मग तुमच्या आडत दुकानाला पन्नास हजार ट्रक जवारीचा ओतून आलोय, त्याचा हिसाब द्या, नाहीतर तुमची बायको तर द्या.
हा.
गोष्ट खरी का खोटी?
आता
बरोबर आहे का नाही? गोष्ट खरी का खोटी?
आयला हे माझ्या चांगलं जाणून ठेवलं या. हे ज्ञानबा, आज तुझी गोष्ट
ही बघितलं का?
आता पन्नास हजार ट्रक हिशोब द्यायचा म्हणलं तर माझी इस्टेट जरी विकली तर ह्याची भरती होणार नाही. मग गेली तर बायकोच जाऊ द्या. हे तुझी गोष्ट खोटी बाबा.
बायकोला बोल.